नमस्कार, RR न्यूजमध्ये आपलं सर स्वागत. कुंभोज तालुका हातकणंगले येथे दोन ठिकाणी महात्मा बसवेश्वर जयंती उत्साहात संपन्न झाली. बाजारपेठ येथे समस्त लिंगायत समाज यांच्या वतीने बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन नूतन सरपंच स्मिता चौगुले यांच्यासह उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. सरपंचपदी निवड झाल्याबद्दल समाजाच्या वतीने स्मिता चौगुले यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर नामकरण सोहळा, सुंठवडा वाटप, सायंकाळी रथाचे सवालधारक, घोडे सवालधारक विराजमान झाल्यानंतर बँडच्या गजरात दीपक चौक, आदिनाथ चौक, मुख्य बाजारपेठमधून मिरवणूक काढण्यात आली. लिंगायत परीट समाज यांच्या वतीने परीटमाळा येथेही बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. तसेच नामकरण सोहळा, सुंठवडा वाटप व महाप्रसादाचे वाटपही करण्यात आले. RR न्यूजसाठी राहुल रत्नपारखे, हिंगणगाव, कुंभोज.